आपल्या मोरगावमध्ये छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं हा आनंदाचा सोहळा पार पडतो. शिवजयंतीच्या निमित्तानं मोरगाव आणि परिसरातील सगळ्या बांधवांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. महंत श्री लक्ष्मण बाबाजी मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि व्यासपीठावरील सगळे मान्यवर यांनाही मानाचा जय शिवराय. आणि आपण सगळे जमलेले माता माऊली आणि गावकऱ्यांना मानाचा जय शिवराय. छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगण्यासाठी आता व्याख्याते येत आहेत, ते तुम्हाला त्यावरती माहिती देणारच आहे. माझ्याकडून तर मी शिवजयंतीच्या तुम्हाला शुभेच्छा दिल्यातच. काय आज लग्न लई येत आणि नवरदेव काय फोन खाली ठेवत नाही, असे फोन करतोय देव, कुठं आले कुठं आले. त्याला म्हणलं का बीडजवळ, बीडपासून पाचशे मीटरवर सरकलं की तीन फोन येते तेवढे येतात. आता पुढे आता आत्ताच म्हणलो होतो बीडात येत, त्यामुळं लग्नाला धारूरपर्यंत जायचं आहे आम्हाला. आणखी बीडचे दोन, धारूरपासून माजलगावपर्यंत जायचं. म्हणून तुमची दिलगिरी व्यक्त करतो की मला अर्ध्या कार्यक्रमातून जायला लागतंय. माझ्याकडं शिवजयंतीच्या निमित्तानं सांगतो, जी बाजू आहे तुमच्या लेकराबाळाचं कल्याण करायची, ती बाजू मी कायमस्वरूपी लावून धरणार. त्याबद्दल मी माझा जीव जर गेला तरी मागं हटत नाही. पाठीमागच्या वेळेस तुमच्या गावात आलो होतो, ए कमारडतो रे, त्याचं प्रमाणपत्र निघालं पण मोकळा झाला दिसतोय तेव्हा. आता माझी बाजू मी पक्की लावून धरणार आहे. तुम्ही बघताय आता सगळेजण इमानदारीला किती त्रास होतो, निष्ठेला किती त्रास असतो ना, ही मी तर भोगलायच, पण तुम्हाला सुद्धा बघायला मिळालं. इमानदारीनं एखादं काम करणं त्याला किती वेदना होत्यात आणि होत नसल्या तर कशात जाणून बुजून दिल्या जात्यात.
आता माझ्या रक्तात तो गुण आहे इमानदारीचा, गद्दारी न करण्याचा. कारण मी अस्सल मराठा आहे, त्यामुळं मी माझं रक्त गद्दाराचं नाही, त्यामुळं मी गद्दारी नाही करू शकत. खूप जणांची सरकारपासून सगळ्यांची इच्छा आहे की मी बदललं पाहिजे, मी कुठंतरी त्यांचं ऐकलं पाहिजे, आम्हाला मॅनेज झाला पाहिजे, आमच्या बाजूला राहायला पाहिजे. माझी निष्ठा इतकी त्यांना टोचती, इतकी बोचती की त्यांना ती सहनसुद्धा होत नाही. म्हणून षडयंत्रावरती षडयंत्र सुरू आहे. मायबापा हो, मी या एका कारणासाठी फक्त मॅनेज होत नाही. मला तुमच्या लेकराच्या वेदना माझ्या डोळ्यासमोर दिसत्यात, म्हणून मी कसल्याच परिस्थितीत त्यांना मॅनेज होत नाही, कितीही संकट आलं तरी.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
यांनी किती त्रास द्यावा आता ते त्यांच्या हातात आहे. किती डाव टाकावेत, किती षडयंत्र रचावेत, हा त्यांचा मूळ प्रश्न आहे. परंतु माझ्या आयुष्यात या समाजासाठी जर मला त्रास होणार असला, मला जाणून बुजून वेदना देणार असले, मी मात्र या सहा ते सात करोड गरीब मराठ्यांसाठी वेदना सहन करायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही आणि हटणार सुद्धा नाही. शेवटी आज हजारांना पोरं या आरक्षणामुळे नोकऱ्यात चालल्यात, शिक्षणात चालले. तुमच्या गावच्या निघाल्या नोंदी? लेकरं शिकवताना किती त्रास होतो त्या कष्ट करणाऱ्या आईबापाला फक्त माहिती. मी एवढा का खुपतो मला नाही माहीत, मी यांना का शत्रू वाटतो सरकारला मला माहीत नाही. माझ्याशी सरकारनं शत्रुत्व पत्करलाय म्हणून माझ्या विरोधात टोळ्यातले टोळ्या उठवल्या जातात. त्याचं कारण काय, तर मी इमानदारीनं प्रामाणिकपणे गरिबांच्या मराठ्यांच्या लेकराचं काम करतोय म्हणून. इतक्या तिरस्काराच्या भावनेनं एखाद्या समाजाशी सरकारनं वागावं हे सरकारला सुद्धा शोभणार नाही, कारण दिवस बदलत असते, दिवस प्रत्येकाचे येते.
तुम्ही जर तुमच्या प्रमाणापेक्षा एखाद्या समाजाला जर त्रास दिला तर एक ना एक दिवस त्या समाजाची चलती येत असती, कारण याला नियतीचा फेरा म्हणतात. नियतीला जर तुम्ही दिलेला त्रास, तुम्ही दिलेल्या वेदना, तुम्ही केलेला अन्याय जर सहन नाही झाला तर या सृष्टीचा आणि या नियतीचा नियम आहे, बदला होत असतो आणि बदला मात्र मराठी घेणार आहे. शेवटी मी पण एक माणूस आहे, प्रामाणिकपणानं जीवाची बाजी लावून इतका त्याग करून माझा समाज मी प्रगतीकडे चालवलाय. माझ्या समाजाचे लेकरं, माझे पोरं, या समाजाच्या पोरी मोठ्या व्हायला लागल्यात. आणि हे जर तुम्हाला देखवत नसेल आणि तुम्ही षडयंत्र करून मी तुम्हाला शरण येत नाही म्हणून बदनाम करत असाल, मला कितीही बदनाम केलं तरी मी मात्र या मराठ्यांना सोडून माग हटत नाही. रोज नवीन नवीन काही ना काहीतरी ऐकायला येतं, रोज नवीन नवीन एक डाव टाकला जातोय. पण आत्तापर्यंत पावणे दोन वर्षात टाकलेले सरकारनं माझ्या विरोधातले डाव मी तुमच्या एकजुटीच्या जीवावरती आत्तापर्यंत सगळे डाव सरकारचे उधळून लावलेले. पुढच्या काळात पण कितीही डाव टाकू द्या, पण तुमच्या लेकरावरचं संकट मी झेलल्याशिवाय मग थांबणार नाही. आपला रोलच आहे, आपण कोणाला भेट पण नाही आणि मागे सरकत पण नाही, कारण मी कोणाचा निंदा नाही, कोणाचा सरकार असो किंवा कोणाचा काही नाही काही नाही. काय बघा आता मागं प्रत्येक गावात असतेच. मी कधी ना सरकारचा ना विरोधी पक्षाचा निंदा आहे. माझा समाज माझ्यासाठी देव आहे आणि या समाजालाच मी परिवार मानलंय, मायबाप मानलंय. त्यामुळं मी सुद्धा तुमच्या रक्तामासाचा मुलगा आहे, एक इंच सुद्धा मागे सरकत नसतो. सरकारचा बाप जरी आडवा आला तरी पण, त्यांच्या सात पिढ्या जरी गेल्या तरी हे मला नाही थांबू शकत, कारण मी माझी इमानदारी, माझा प्रामाणिकपणा त्यांना नाही ऐकू शकत. होईल काय, बदनामी होईल, तुम्ही षडयंत्र चाल म्हणून मी तुम्हाला भिवून तुमच्याशी बोलायला येईल, तुमच्याशी मित्रत्व करल, हे माझ्याकडून कधीच होणार नाही. कारण समाज किती महत्त्वाचा असतो हे ज्याला वेदना समाजाच्या कळतात त्यालाच माहिती. माझं एकटं घर सुधरल, माझं कुटुंब चार पाच पिढ्या आनंदात राहील तुम्हाला धोका दिल्यावर, पण त्या आनंदात काय अर्थ नाही. गरिबाचे लेकरं संकटात ढकलून द्यायचे आणि आपण आनंदात राहायचं, ते रक्त मराठ्यांचा नाही असू शकत. मी माझा मांडलेला पण पूर्ण करणार आहे. या राज्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के सगळ्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटत नाही आणि हटणार सुद्धा नाही. फक्त तुमच्याकडे विनंती आहे, तुम्हाला आरक्षण मिळालंय पण आसपासच्या गावाला, तालुक्यात, जिल्ह्याला आणि राज्याला मिळेपर्यंत एकानाही मागे सरकायचा नाही. शेवटी तेही लेकरं आपले, दुसऱ्याचे लेकरं आपलेच लेकरं म्हणून आपण त्यांच्यासाठी लढायचं, भेदभाव करायचा नाही. आता दिवस बदलले, युग बदलले, आज दुनिया वेगळ्या वळणावर चालली आणि आपल्यालाही आपला समाज आणि आपले लेकरं बाळं जर प्रगतीच्या वाटेवर न्यायचे असले आणि या स्पर्धेचे युगात टिकवायचे असले तर आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. मी तर हटतच नाही, पण तुम्ही सुद्धा हटायचा नाही. ते जर त्यांच्या जातीसाठी कट्टर आहेत तर आपण सुद्धा आपल्या जातीसाठी कट्टर असलं पाहिजे. तुमच्यावर जर कसलंही संकट येऊ द्या, सगळ्यात अगोदर मी तुमचा मुलगा म्हणून तुमच्या पुढे उभा राहीन, तुम्ही काळजी करू नका. कोणी किती पण काही पण असू दे, बीड जिल्ह्यासह राज्यातल्या मराठा समाजाला कुठला त्रास होणार नाही, झाला तर सगळ्यात अगोदर मी तुमच्या पुढे उभा राहीन, कारण तुमच्या ताकदीवर, तुमच्या बळावर आणि एकजुटीवर मी लढतोय. त्यामुळं हाक दिली की आंदोलनात सगळे सहभागी होत जा, कामधंदे बंद ठेवू, कारण एकजूट वेळोवेळी दाखवायला लागते. शिवजयंतीच्या निमित्तानं एक दोन तीन कामं सांगतो, तेवढे करा. पाठीमागच्या वेळेसही सांगितले होते, पुन्हा आठवण करून देतो, आठवण नसली राहिली तर. पहिलं काम, आपण वैयक्तिक, राजकीय, सामाजिक सगळे जर मतभेद असतील तर ते सोडून द्यायचे आणि एकजूट कायम राहायचे. आजूबाजूला बघा, लोक आपल्या समाजासाठी, आपल्या लेकरा बाळासाठी एकजूट राहत आहेत. आपली शक्ती आपल्याच विरोधात वायाला नाही घालत. म्हणून मराठ्यांनी इथून पुढं आपण आपली शक्ती आपल्याच विरोधात वायाला नाही घालायची.
एकजूट कायम राहायची. समाजाचा विषय आला की एकजूट कायम राहायची. दुसरं, आपल्या लोकांनी दारू सोडून द्या. व्यसनापासून पहिलं लांब जा. दारू प्यायची नाही. व्यसनामुळे आपलं कुटुंब पण आनंदात राहत नाही, पाहुण्या रावळे नीट बोलत नाहीत, गावकरी सुद्धा आपल्याला नीट बोलत नाहीत. तुमच्या गावात पेत नसते का पेतेत? अरे काहीतरी खोड आहे राव. एक बी बोलण्याचा याचा अर्थ बरेच मेंबर दिसते तुमच्या गावात. दारू पहिले बंद करा. समाजाचे आणि आपल्या स्वतःच्या लेकराचे खूप हाल होत आहेत. दारूपासून लांब जा. आणि तिसरं, बांध फोडायचे कमी करा. बांध फोडू नका एकामेकाचा. पाच पाच पिढ्या झाल्या त्या बांधामुळे आपले लोक एकमेकाला बोलत नाही. दोन दोन फूट उद्यापासून सोडून द्या. पावणे दोन वर्ष झाली लढाई सुरू आहे आपल्या आरक्षणाची. बांधाची एकही केस राज्यात पोलीस स्टेशनला मराठ्यांची आत्तापर्यंत गेली नाही. इतके मराठे बदललेत आता. त्यामुळे शाने व्हा. अहो प्रमाणपत्र निघालं का? म्हणून म्हाताऱ्याला पुढं घालून आणलं काय? आपला समाज आपल्याला प्रगतीकडे न्यायचा आहे. त्यामुळं मनात परिवर्तन करा, मनात परिवर्तन करा. आपल्याला सांगणारं कोणी नाहीये. आपलं जितकं वाईट होईल तितके चितवणारे लोक आहेत. शेवटी जसे म्हातारपणाला आपले लेकरच आपल्या कामाला येतात, तसं रक्षणाच्या टायमाला फक्त समाजच कामाला येतो. आपलं जितकं वाईट होईल त्या वाईटात समजून सांगायला कोणी येणार नाही. म्हणून समाजानं शहाणं व्हायचं काम करा, स्वतः स्वतःत बदल करा आणि आपण आपल्या असलेले केसीचे मॅटर सुद्धा मनाने मिटून घ्या. त्याच्यात बरबाद होऊ नका. काही काहींच्या त्या बांधापायी जमिनी सुद्धा गेल्यात पण प्रकरण मिटले नाही. मनानं मागं सरका. आपण आपलं राजकारणासाठी डोकं फोडून रक्त सांडायचं बंद करा. कोणासाठी शत्रुत्व पत्करायची आपल्याला गरज नाही. समाज आणि आपले लेकरं कसे आपल्याला मोठे करता येतील आणि पुढं नेता येतील याच्यासाठी काम करा. शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्ही एवढं जरी केलं तरी समाज प्रगतीकडे आपला जाणार आहे. बाकीचं मी बघतो. तुम्हाला आरक्षण कसं भेटत नाही, चार पाच वर्षांनी या मोरगावला पुन्हा एकदा. प्रत्येक घरात तुम्हाला लेकरं, पोरं आणि पोरी नोकरीला लागल्याला दिसतील आता.
आजच मला वाटतं नारायणगडाच्या पायथ्याला बहिरा आडनावाचा मुलगा, नाव आठवत नाही मला, क्लास टू अधिकारी बनलाय आरक्षणाच्या जोरावरती. लेकरं चालले आपल्या पुढं. ध्यानात ठेवा, आरक्षणात खूप ताकद आहे, फक्त तुम्हाला कुणी हे शिकवलं नाही. तुम्हाला फक्त एकच शिकवलं, तेव्हा आपला पाहुणा आहे आणि त्याला एक शिक्का मतदान करायचं, एवढीच एक गोष्ट सांगितली. पाहुणा झाला मोठा, तेव्हा लागला पाहुणेला गाडीत घेऊन हिंडायला. आपल्या लेकरं चालले ऊस तोडायला. आपल्याला काय, आमदार एक, त्याचे पोरं परदेशात, आपले पोरं जिल्हा परिषदला, फी भरायला सुद्धा पैसे नाही. तुम्ही फक्त भानावर या, एवढीच माझं म्हणणं आहे तुम्हाला. वेळेवरती आपल्याला भावनिक करतेत तेव्हा आणि त्याच्या पोरं सुधारतेत, पण आपल्या लेकराचं काय? माझी तळमळ आणि तळतळ बावीस वर्षापासून या मराठा समाजाचे लेकरं सुधारावेत म्हणून मी संघर्ष करतो, एक दोन दिवसापासून नाही. मी जीवाच जीव पणाला लावलाय, माझा जीव या समाजाच्या पायावरती ठेवलाय. मी मी मरायला नाही बेत, मला नाही चालता येत आता सुद्धा. दोन दोन आणि चार चार पायऱ्या चढायला उतरायला दोन दोन चार चार पोरं लागतायत मला आत्ता. समाजानं फक्त भानावर या, एवढीच माझी त्यांच्याकडे विनंती आहे. तुमचं काय नको मला, मी ना तुमच्या तुमच्याकडून पैशासाठी काम करतोय ना पदासाठी काम करतोय. मला या गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी झालेले बघायचे, I P S I S दर्जाच्या पोरी अधिकारी झालेल्या बघायच्यात, हे स्वप्न बघायसाठी हे जीवघेणा प्रवास सुरू केलेला आहे मी. कधीतरी आपल्या संकटात आलेल्या लोकांकडून बोलायचं शिका, संकटात आलेल्याला मदतीला जायला शिका. मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे, पण तुमच्याशी गद्दारी करणार नाही. शेवटी मरायचं तर सगळ्यालाच आहे. ज्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं त्या समाजासाठी आपण केलं पाहिजे म्हणून आपला जन्म आहे. खाऊन जगण्यासाठी सगळे चालेत, मी खाऊन जगण्यासाठी नाही आलो. या समाजाच्या प्रगतीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपले लेकरं बाळ या समाजाचे मोठे झाले पाहिजे म्हणून हा संघर्ष सुरू आहे. हा समाज चार पाच वर्षात प्रचंड ताकदीनं प्रगतीवर गेलेला तुम्हाला दिसणार आहे. मात्र तुम्ही एकजूट कायम पाहिजे. तुम्हाला कोणी काय नाही देणार, तुम्हाला खोटं नाटं बोलून ते मोठं होतील, पण तुमच्या लेकरा बाळाला नाही कोणी देणार. आणि कोणत्या नेत्यापाशी आपलं काय गुतलं नाही. कोणी काय दहा रुपयाचं तेल मीठ आपल्याला घेऊ देत नाही. आपला संसार आपल्याला चालवावा लागतो आणि आपले लेकरा बाळ आपल्याला शिकवावं लागतं. प्रत्येक माईबापाचं स्वप्न असतं, माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला कधी येऊ नये. म्हणून रातपाट एक करून ते रात्रंदिवस कष्ट करून लेकरं शिकवतायत. आईचं आणि बापाचं कष्ट बघून लेकरं सुद्धा रात्रंदिवस डोळे फोडून अभ्यास करतात. पण ज्या दिवशी एका टक्क्यावर लेकरं हुकतं ना, त्यावेळेस जनावरासारखं रे लेकरू घरी रडत येत आहे. आरक्षणाची किंमत एका टक्क्यावर हुकलेल्या त्या पोराला किंवा त्या पोरीलाच माहिती. दोघांच्याही स्वप्नाची राखरांगोळी झालेली असते, आपल्या लेकराच्या पण आणि आपल्या आईबापाच्या पण. स्वप्न तर दोघंही बघत होते, आमच्यावर असणारं विश्वभर दारिद्र्य, माझा लेक किंवा माझी पोरगी अधिकारी झाल्यावरची संपत. पण ज्या दिवशी या आरक्षणानं हुलकावणी दिली त्या दिवशी लेकराचं भविष्य पूर्ण संपलेलं असतं. या बापानं आणि या आईनं लेकरं शिकवताना कधीच खिशाकडं नाही बघितलं. ज्या दिवशी त्याच्या खिशात पैसे नसतील त्या दिवशी वावर ऐकणारा हाच बाप आणि हाच हीच आई मराठ्यांची. ज्या दिवशी पोराला आणि पोरीला पैसे कमी पडतील त्या दिवशी पन्नास उंबरे झिजवणारी ही माय आणि बाप ही मराठ्यांचीच आहे. कर्जानं पैसे काढले नाही फेडले, वावरे गेले, पण बाप डगमगला नाही. आईना पण मागं वळून बघितलं नाही. मोलमजुरी केली, हमाल्या केल्या लोकांनी, रिक्षे चालवले, जिपा चालवल्या, ट्रॅक्टर चालवले, पण लेकरं शिकवले. पण आरक्षणाने या मराठा समाजाच्या लेकराचा घात केलेला. लेकरांना उच्च शिक्षणात गेले ना नोकऱ्यात गेले. म्हणून माझी कळकळीची तुम्हाला विनंती असती कधी पण की शेवटी कोणी कोणाचं नाहीये. समाज आणि आपले लेकरं बलवान करणं आपली जबाबदारी. शक्तिशाली समाज बनला तर त्याच्याकडे शत्रू यायला सुद्धा घाबरतो. त्यामुळे दारिद्र्याच्या खाईत पडलेला समाजाला वर काढण्यासाठी सगळ्यांनी एकमेकाला एकजुटीने राहून सहकार्य करा. शेवटी वाईट चिंतणारे लोक खूप आहेत, पण हाताला धरून मदत आणि सहकार्य करणारं कोणी नाही. प्रत्येकाच्या आजी आजोबांना वाटतं की माझा नातू अधिकारी होईल. मला माझ्या मतानं आठ नऊ महिन्यापूर्वी आरक्षण मिळालंय.
जे जे पोरं नोकऱ्याला लागले ना त्यांच्या घरात फक्त आनंद जाऊन बघा. बाप आणि आई दोघं पण रडते, पण आनंदानं, कारण लेकरू अधिकारी झालंय आणि कष्टाचं चीज झालंय. आपल्याला उलट्या खोडीची सवय लागली. आपलं लेकरू अधिकारी झाल्यावर तेव्हा आनंद आपण व्यक्त केला पाहिजे. सगळ्यात मोठा आनंद आईबापाचा त्या दिवशी असेल ज्या दिवशी त्याचं पोरगा किंवा त्याची पोरगी अधिकारी झाली, तिची निवड तिकडं झाली आणि गावात खबर आली. आईबापा शेतात काम करतायत आणि गावकरी शेतात पळत गेले आणि सांगितलं तुमचं पोरग पोरगी अधिकारी झाले. गावानं त्या आईबापाला डोक्यावर उचलून आणलं पाहिजे, गावात डीजे पुढं गुलाल टाकून नाचलं पाहिजे. तेव्हा आईबापाचा आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण. पण आपल्याला उलट्या खोडी, पैसे आपले, मतदान आपलं, निवडून येतं चौथंच आणि गावनाचं तर त्याला डोक्यावर घेऊन गुलाल टाकून आपले. लोकांच्या आनंदात आपलं आयुष्य कडेला जाणार नाहीये. मायबापा जरा समजून घ्या. दुसऱ्याची गाडी बघून आपल्या लेकराचं आयुष्य कडेला जाणार नाहीये. तुमचं लेकरू त्याच्यात कधी बसल, तुमचं लेकरू कधी मोठं होईल, याच्यासाठी झुंजायचं शिका. मी शरीरात फक्त हाडकं ठेवलेत बाबा. डॉक्टरला नेमकं काय होतं हे सुद्धा कळत नाही मला. काल मी अचानक जेवलो चारच्या वेळेस आणि इतका घामन ताप आले मला की डॉक्टरांना सुद्धा सुचत नव्हतं याला अचानक काय झालं. ही परिस्थिती आहे माझी शरीराची. डॉक्टरांना माझ्या शिरा सुद्धा सापडत नाही. फक्त या समाजाला अन्यायातून बाहेर काढण्यासाठी. काय नको मला तुमचं, फक्त तुमची एकजूट पाहिजे. यांच्या छातीवर पाय देऊन तुमच्या लेकराला मी आरक्षण देतो, काळजी करू नका तुम्ही. फक्त मला एकजूट पाहिजे, बाकी मी यांना भेट नाही, यांच्यात दम नाही माझ्या अंगावर यायचं. कारण तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी. आणि एकदा मराठीचं जर आग्यामुळे खवळलं ना, महाराष्ट्रात सुद्धा सरकारला राहून देणार नाही. याला मराठी म्हणते ते सोपे नाही. फक्त तुमच्या एकजुटीची अपेक्षा आहे. समाज आपल्याला प्रगतीकडे न्यायचा, समाज व्यवसायाकडे पण वळवायचा. सगळ्यांनी जागे राहा, हमेशा सावध राहत जा आणि संकट येणाऱ्या माणसाच्या मदतीला ताबडतोब जात जा. लांबून बघायचे दिवस आणि ते युग आता मात्र राहिलं नाही.
एकमेकाला हाकेल हाक दिल्यावर ताबडतोब उभा राहत जा. कधी न एका ताटात बसणारा समाज एकत्र बसायला लागलाय आता. मी आत्तापर्यंत तेवीसशेचे चोवीसशेच्या आसपास दहा दहा वीस वीस वर्ष न बोलणारे मराठी एका जागेवर एका ताटात बसवलेत. पाच ते सात हजारापेक्षा जास्त आकडा दारू सोडणाराचा झालाय आपला. म्हणून आपण भानावर येणं गरजेचं आहे. आपल्याला शंभर टक्के आपल्या लेकरा बाळासह समाजाला पुढे घेऊन जायचंय. शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्ही एकजूट राहाल एवढीच अपेक्षा करतो आणि मोरगावच्या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्या बांधवांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. एकदा सर्वांनी जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.